अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी होती विटेवरी विटेवरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
ताला ठोका आंदोलन आम्ही सेंटलाई शाळेला देखील करणार होतो. आमदार संजय सावकारे हे झोपलेले आहेत म्हणून.
त्या संदर्भात त्या दरम्यान भरत होती त्या शाळेचा टायमिंग तुम्हाला बदल करायचा होता की ज्यामध्ये सरासरी आपण सकाळच्या ज्या शाळा झाल्या नऊच्या त्या दरम्यान काहीतरी आसपास असावा की जेणेकरून सकाळच्या आणि दुपारच्या पोरांना एकत्रित जाता येईल असं पालकांना पण वाटत होतं, वाहनधारकांनाही वाटत होतं.
हं. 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 बरं.
त्या धर्तीवर आपल्या निवेदनाचा विचार करून आम्ही तात्काळ सेंट्रल एस एस शाळेच्या मुख्याध्यापक मॅडमला पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी मला तो होकार पण दिलेला आहे की आम्ही तसं तयारी करू, नियोजन करूया.
हं. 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 बरं.
त्या संदर्भात
हे सर्व जे तुम्ही बोलताय ना साहेब, हे सर्व आम्हाला लेखी पाहिजे.
सर लेखी आहे.
लेखी ना, ठीक आहे ना, मग काय हरकत नाही आमच्या.
आज डायरेक्ट ठिय्या आंदोलन गट शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं.
आज आम्ही संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या वतीने सर्व आमचे शाळकरी जे मुलं आहेत, त्यांचे पालकवर्ग आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे शाळकरी वाहन चालक मालक जे धारक आहेत, या सर्वांच्या न्याय अधिकार हक्कासाठी त्यांचा आक्रोश मांडण्यासाठी आम्ही महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला वंदन करून या ठिकाणी आम्ही आज हा शाळकरी यांचा अत्यंत ज्वलंत प्रश्न या ठिकाणी या संदर्भात हा आक्रोश मांडण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो की शासनाने जो काळा जी आर काढलेला आहे विद्यार्थी विरोधी, हा काळा जी आर या ठिकाणी रद्द झाला पाहिजे आणि पूर्वीची जी वेळ होती जैसे थे तैसी ती वेळ या ठिकाणी करण्यात यावी. कारण की या भुसावळ संपूर्ण तालुक्यामध्ये बारा हजार विद्यार्थी आहेत आणि बारा हजार विद्यार्थ्यांशी जीवनाशी खेळण्याचा प्रकार आहे. सकाळची जर शिफ्ट असली तर सकाळी विद्यार्थी लवकर जर उठला तर त्यांना चांगला ऑक्सिजन मिळतं, शुद्ध वायू मिळतो आणि त्यांचे आरोग्य जे आहे ते सुधारतं आणि ते दीर्घायुष्य होतात आणि मोठमोठे अधिकारी देखील होतात. सकाळची वेळ ही चांगली असते आणि म्हणून या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही आक्रोश मोर्चा आणून माननीय गट शिक्षणाधिकारी यांच्या दालनामध्ये आम्ही तिथे ठिय्या आंदोलन केलं आणि ठिय्या आंदोलन केल्यानंतर आम्ही सांगितलं जोपर्यंत आम्हाला लेखी तुम्ही देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला आमचा हा विजय या ठिकाणी झालेला आहे. त्यांनी आम्हाला या ठिकाणी हे पत्र दिलेलं आहे गट शिक्षणाधिकारी यांनी आणि पत्र दिल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. परंतु या ठिकाणी जे आहे की बारा हजार विद्यार्थी आहेत भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये आणि आमचे लाडके आमदार संजय सावकारे यांना बारा हजार विद्यार्थ्यांची, त्यांच्या पालकांची आणि या ठिकाणी वाहनधारकांची अजिबात चिंता नाही आहे. म्हणून या ठिकाणी आमदार संजय सावकारे हे झोपलेले आहेत, म्हणून त्यांचा देखील या ठिकाणी या प्रश्नांच्या बद्दल जे नाकारते भूमिका आमदार संजय सावकारेंची आहे, त्यांचा देखील या ठिकाणी बारा हजार विद्यार्थ्यांच्या वतीने निषेध आणि धिक्कार मी करतो. विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय संविधान, जय तिरंगा.
भाऊ, हा आज पहिला पहिला टप्पा तुमचा यशस्वी ठरलेला आहे.
त्या संदर्भातलं जे आहे ते आम्ही लेखी देणार आहोत आणि त्या संदर्भात देखील आम्ही जो पुढचा विषय आहे, परंतु ज्या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणामध्ये हे विद्यार्थ्यांकडून जे काही पैसे वगैरे वसूल केले जात आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही फॅन लावू, फॅन लावण्यापेक्षा शासनाचा पैसा तुम्हाला येतो, एसी लावा, त्या ठिकाणी कूलर लावा, हा प्रश्न नंतरचा आहे. परंतु या ठिकाणी जे आहे आम्ही आता सेंटलाजी शाळेजवळ देखील आक्रोश मांडण्यासाठी ताला टोको आंदोलन करण्यासाठी जाणार होतो. ताला टोको आंदोलन आम्ही सेंटलाई शाळेला देखील करणार होतो, परंतु या ठिकाणी जे आहे आम्ही हे आंदोलन मागे घेतलेलं आहे आणि फक्त मोर्चाने हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि आम्ही यशस्वी झालो. जय तिरंगा.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.